मुंबईमध्ये भाजपच सगळ्यात मोठा पक्ष, Devendra Fadnavis आंचं वक्तव्य. प्रत्येकाला आपला पक्ष मोठा वाटत असेल तर काय करणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचा राज ठाकरेंना टोला. गद्दारांचं रक्त सैनिकांच्या शरीरात जाता कामा नये, रक्तदान शिबिरावरून राऊतांचं टीकास्त्र. श्रीनगरमध्ये सैनिकांसाठी शिवसेनेचं रक्तदान शिबिर. नाशिकमध्ये आदिवासी आंदोलक पुन्हा आक्रमक, खासगीकरणाच्या विरोधात आंदोलक आक्रमक. पुण्यामध्ये पोलीस आणि कॅब चालक यांच्यात भांडण, भांडणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. बोरिवलीच्या सोसायटीमधील मराठी विरुद्ध गुजराती वाद चिघळला, प्रकरण हाणामारीवर. मनसे कार्यकर्त्यांचा वादात उडी घेत राडा, सोसायटीचा वाद पोहोचला पोलीस ठाण्यात. तपास यंत्रणांच्या ससेमिऱ्याला सामोरे जाणारे रॉबर्ट वाड्रा गुरुद्वारात, मेहुणा राहुल गांधींना दिले समर्थन. तानाजी सावंत यांच्या मुलाच्या अपहरणाची चौकशी बंद, पोलिसांकडून न्यायालयामध्ये चौकशी बंद करण्याचं निवेदन. मुंबईच्या भूमिपुत्राला मुंबईतच घर दिलं, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्यक्त केला आनंद. चाकू सुरू चालवणाऱ्या जैन बांधवांवर कारवाई का नाही, Raj Thackeray यांचा महायुती सरकारला सवाल. जसं बीडीडीचं केलं तसं धारावी पुनर्विकासाचंही स्वप्न पूर्ण करू, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं वक्तव्य. मुंबईमधल्या विविध विकास कामांचं आज लोकार्पण, Devendra Fadnavis आंनी बीडीडी पुनर्विकासाचं स्वप्न पूर्ण केलं. संघ आणि हिंदुत्व ठाऊक नसलेल्यांची आयात घातक, गोविंदगिरी महाराजांनी संघाला फटकारलं. सूरज चव्हाण यांना पक्षामध्ये नवी जबाबदारी, मुख्य प्रवक्ते पदावरून हाकललेले सूरज चव्हाण आता पक्षामध्ये सरचिटणीस. सुनील तटकरेंना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, छावा संघटनेचे अध्यक्ष विजय घाडगे यांची संतप्त प्रतिक्रिया. सूरज चव्हाण यांच्याकडून घाडगेंना झाली होती मारहाण.
मारामाऱ्या करणाऱ्याला पक्षाचा सरचिटणीस बनवताय, छान, हेच का महाराष्ट्राचं सुशासन? प्रतिक्रियेतून अंजली दमानिया यांचा सवाल. लातूरमध्ये सुनील तटकरेंच्या विरोधात छावा संघटना आक्रमक. सूरज चव्हाण यांना पदोन्नती दिल्याचा छावा संघटनेकडून निषेध. तटकरेंच्या प्रतिकात्मक पुतळा जाळत घोषणाबाजी. हे सरकार हिंदू समाजानंच आणलंय, हिंदू समाजानंच मतदान केलंय, नितेश राणेंचं रत्नागिरीत वक्तव्य. बिहारमध्ये मतदान याद्यांमधून वजा केलेली 65 लाख नावं प्रसिद्ध करा, सुप्रीम कोर्टाचे निवडणूक आयोगाला आदेश. काश्मीरमध्ये सुरक्षा बंदोबस्त चोख, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सर्वत्र डोळ्यात तेल घालून सुरक्षा. भारतरत्न सचिन तेंडुलकर सासरा होणार. अर्जुन तेंडुलकरचा लवकरच लग्न, उद्योगपतीच्या मुलीशी झाला अर्जुनचा साखरपुडा. वाहनांच्या आधुनिक नंबर प्लेटला लोकांचा ठेंगा. राज्यातल्या 70% वाहनांवर जुन्याच नंबर प्लेट. लोक सरकारचं ऐकेनात.